ठीक से बात की.
नहीं, मैं नहीं कर सकता ठीक से बात. I am facing this for a while now. Please. नहीं, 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 कोई बात बात करने की जरूरत है नहीं अभी. नहीं, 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 नहीं आ रही. नहीं, ठीक है, आपको बोल बोल, अभी कोई भी मीडिया वाला है, उसको बिल्डिंग के अंदर नहीं लेना है.
माझे वडील सर्वोत्तम नसले तरी ते नुकसान पोहोचवणारे नाहीत, असं विधान धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांचा मुलगा शिविश मुंडे यांनी केले आहे. त्यामुळे आता करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचा मुलगा वडिलांच्या समर्थनार्थ पुढे आल्याचे पाहायला मिळत आहे. वडील आईसोबत कठोर वागले असले तरी ते आमच्यासोबत तसे वागले नाहीत, असं शिविश मुंडेंनी म्हटलं आहे. शिविशने इंस्टाग्राम स्टोरीमधून हा सगळा दावा केला आहे. त्यामुळे आता मुंडे कुटुंबातल्या या प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. मी शिविश धनंजय मुंडे आहे आणि मला बोलणे महत्त्वाचे वाटते, कारण मीडिया माझ्या कुटुंबाला मनोरंजनाचे साधन बनवत आहे. माझे वडील कदाचित सर्वोत्कृष्ट नसतील, परंतु ते कधीही आमच्यासाठी नुकसान पोहोचवणारे नव्हते. तिने ज्या कौटुंबिक हिंसाचाराचा दावा केला आहे तो माझ्यावर, माझ्या बहिणीवर आणि माझ्या वडिलावरही झाला आहे. माझ्या आईने वडिलांना मारहाण केली आणि तेव्हापासून ते निघून गेले. त्यानंतर माझ्या आईने मला आणि बहिणीला सोडून दिले आणि तिथून जाण्यास सांगितले, कारण तिला आमच्याशी काही देणं घेणं नाही, असं सिविशने स्पष्ट केलं आहे. 2020पासून माझे वडील धनंजय हे माझी काळजी घेत आहे आणि माझ्या आईला कोणत्याही आर्थिक समस्या नाहीत. माझी आई काही ना काही बहाणे बनवत राहते. माझ्या आईने घरावरचं कर्जसुद्धा फेडलेलं नाही आणि आता ती माझ्या वडिलाविरुद्ध सूडबुद्धीने लढण्यासाठी कथा रचत आहे, असंही सिविशने म्हटलं आहे. मंत्री धनंजय मुंडे यांना वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने करुणा शर्मांना 2 लाखाची पोटगी देण्याचा आदेश दिला आहे. करुणा मुंडे यांनी दाखल केलेल्या घरगुती हिंसाचार तक्रारीच्या सुनावणी दरम्यान वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने धनंजय मुंडे यांना सूचना दिल्या. न्यायालयाने घरगुती हिंसाचार प्रकरणातील सुनावणीनंतर करुणा मुंडे यांनी पत्रकार परिषद घेत धनंजय मुंडे विरोधात हायकोर्टात जाणार असल्याचे म्हटले आहे. गेल्या अनेक महिन्यापासून घराचा हप्ता भरलेला नाही, त्यामुळे 15 लाख रुपये मिळावे यासाठी हायकोर्टात जाणार असल्याचे करुणा मुंडे यांनी म्हटले. मात्र आता करुणा आणि धनंजय मुंडे यांच्या मुलाने आईसोबत धक्कादायक खुलासे केले आहेत.